चर्चा नव्हती, ती आता प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. कोंडी फुटली आहे का चर्चेची?
आता हे जे आपण आहे हे फक्त दोघांमध्ये चर्चा होती, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब या दोघांमध्ये चर्चा होती.
ये खाली. हा
आम्ही कोण चर्चेला नव्हतो, आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो, पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती, कोण किती मताने आला, कोण काय झालं, कशा प्रकारे काय मदत झाली, याच्यावरती आमची चर्चा होती. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होती आणि त्यात आम्ही काही कोणी काय ऐकली नाही आणि आम्हाला त्यातलं काय माहिती नाही.
पण तुमची भेट झाली का काही?
शपथ शपथविधी सोहळा जवळ आलेला आहे.
आमदारांचा
साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली, परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते, त्यावेळेला तिथं भेट झाली, तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो.
भरत शेठ, असंही एक सांगितलं जातंय की जे
गृहमंत्री पदावरनं जी चर्चा
सकारात्मक झाली का सर?
संभाव्य मंत्री आहे
सुरू आहे,
सर, बैठक सकारात्मक झाली आहे काही?
त्यांचा शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा, दोन टप्प्यामध्ये शपथविधी
सर, बैठक सकारात्मक झाली का? काय वाटतंय
तो साहेबांना आमच्यातर्फे शिवसेना पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य
घेऊ नये.
सर? बैठक सकारात्मक झाली काय वाटतंय सर?
गृहमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही असल्याचं कळतं आहे, कसं पाहता याकडे आपण?
ही जी बैठक आहे ही दोन नेत्यांमध्ये झालेली आहे, बैठक सकारात्मक झाली वाटते का?
हे बघा, मागायला काय हरकत आहे का?
हा,
काय बसून ठरवतील ते आम्ही साहे साहेबांना सर्वस्वी अधिकार साहेबांना दिलेले असल्यामुळे साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये कोणी इंटरफेअर करत नाही, करणार नाही, कारण साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध असेल हे आम्ही तुम्हाला
पण बैठक सकारात्मक
पण एवढी चर्चा का
उपमुख्यमंत्री पद जर का शिवसेनेला
झाली का?
लांबलेली आहे?
मिळत असेल तर
मंत्री मंत्री
आहे.
शिवसेनेकडे एक वजनदार खातं असणं गरजेचं आहे.
पदावरनं काही वाद सुरू आहे का? हा एक समज जनतेमध्ये झालेला आहे की नेमकी ही रस्सीखेच का सुरू आहे एवढा वेळ?
गृहमंत्री असेल.
शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबांना जे काय सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत, साहेब ठरवतील ते आम्ही जे काय साठ आमदार आहोत ते आम्हाला मान्य आहे. तुम्ही जो काय कुठून शोधून आणताय की काय वाद आहे किंवा काय, अजून कोणाची नावं डिक्लेअर नाही, खात्याचा काय प्रश्न नाही, तर त्याच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय ते
नाही, पण मोठं पण दाखवत नाहीत असं पण चर्चा आहे. भाजप मोठं पण दाखवत नाही, गृहमंत्रीपद देत नाही, विरोधकांच्या हाती आहे ते
नाही. ते आता ते त्यांच्या ते आता साहेब आणि ते दोघं बसलेले होते, नंतर तुम्ही साहेबांना किंवा देवेंद्रजींना फोन करा आणि त्यांना ते विचारा, मग ते काय असेल ते खरं वस्तू सांगतील.
पण तुमच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे की बाबा एवढा उशीर जर आता शपथविधीला होत असेल तर सगळ्या जे आपले संभाव्य मंत्री आहे उद्या होणार मंत्रिमंडळातले त्यांचा एकत्र शपथविधी होण्यास काय हरकत आहे? अशी
ऑन एअर करा,
हे सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, तिन्ही पक्षाच्या लोकांना हेच
चर्चा काय?
कर कर ऑन एअर कर.
वाटतंय, त्याबद्दल काय कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु काही स्ट्रॅटेजी जर त्यांची ठरलेली असेल तिघांची, ते ठरवतील, ते प्रत्येकजण आपापल्या पक्षामध्ये मान्य करेल.
सर, आज सकाळी
बरेच आमदार आहेत ज्यांना
आपलं नाव आहे
आज
मंत्री व्हायची इच्छा आहे, पण
का या यावेळी
शपथविधीला आपलं नाव आहे का?
यांचंच घोडा अडलंय तर आपलं काय होणार, अशी पण एक मानसिकता झालेली आहे आमदारांची, काय म्हणाल?
हे लय महत्वाचं आहे. आपलं नाव आहे का या शपथविधीच्या?
ते आता तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारलं तर फार बरं होईल असं मला वाटतंय. विचार तर प्रत्येकाचे आहे, प्रत्येकाला वाटतंय. आता साठच्या साठ आमदार आहोत, सगळ्यांनाच वाटत असेल की आम्हाला व्हावं, परंतु आपल्याकडे जे लिमिट आहे ते लिमिट तर पार करू शकत नाही आहे आणि त्या लिमिटमध्ये जेवढे लोक बसतील, बसवता येतील तेवढे साहेब बसवतील.
ज्यांचं चरित्र चांगलं आहे त्यांना
लिमिट आहे.
स्वतः
मंत्रिपदाची
अजूनही
साहेब,
उपमुख्यमंत्री
वर्णी लागणार आहे,
साहेब,
सर, स्वतः
मुख्यमंत्री दावा आहे का?
ज्यांच्यावर केसेस नाही, ज्यांनी
साहेब, साहेब,
उपमुख्यमंत्री चर्चेला आलेले आहेत.
लोकसभेत काम केलंय,
लिमिट साहेब,
स्वतः उपमुख्यमंत्री चर्चेला आले आहेत.
रिपोर्ट कार्ड गेलेत आमदारांचं, दडपण आहे का काही कशा प्रकारचं?
सर, स्वतः
ए- एक मिनिट, एक
आता एकेकाने
उपमुख्यमंत्री चर्चेला आले.
नाही नाही साहेब, एक सांगा, तुम्ही
विचारा,
मुख्यमंत्री पदावरचा अजूनही दावा आहे का?
म्हणालात लिमिट आहे, तर नेमकं कितीचं लिमिट आहे? काय आकडा दिलाय काय?
ते साहेबांकडे सोपवलेलं, साहेब सांगतील करतील ते.
नाही पण दडपण आहे का केंद्रीय नेतृत्वानं रिपोर्ट कार्ड मागवलं?
नाही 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 काय दडपण असण्याचं कारण काय? आपण खुलून सगळ्यांनी काम केलंय, एवढी मोठी सत्ता आणलेली आहे सगळ्यांनी मिळून, त्यामुळे दडपण येण्याचं काय कारण नाही आहे.
चांगलं चरित्र, भ्रष्टाचार रहित नेता, मग
सोळाशे अठ्ठेचाळीस तास बाकी आहे शपथविधीसाठी,
हो हो,
अजितदादांवरती तर ब- मोठे आरोप आहेत, राष्ट्रवादीच्या
सर, आज स्वतः उपमुख्यमंत्री
ते त्यांचं ते
नेत्यांवर मोठे आरोप आहेत.
सर सर आज स्वतः उपमुख्यमंत्री
त्या खोलामध्ये आम्ही नाही शिरत. लक्षात आलं का?
हा
काय आपलं आपण बोलून चाललेलं बरं असतं, दुसरीकडे काय न बोलण्यापेक्षा आपण आपलं काम जे साहेबांनी चोख बजावलेलं आहे, चांगलं केलेलं आहे आणि आत्तापर्यंत आपण सगळ्यांनी पाहिलं की काम करण्याची पद्धत आणि लोकांना भेटण्याची, लोकांना सामोरं जाण्याची, लोकांना मदत करण्याची, ह्या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिल्यात तर संपूर्ण जनता सांगते की मुख्यमंत्री कसे होते, काय होते.
हा
हे काय कोणी वेगळं तुम्ही आम्ही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही.
पण अठ्ठेचाळीस तास
गिरीश
खूप
बाकी
महाजन मागील दोन
दिवसानंतर सर, खूप
आहे, अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावा आहे
दिवसांपासून भेटतायत,
तासानंतर
का?
बंद दाराआड चर्चा होते गिरीश महाजनांची. काय नेमकं यातनं आपण बोध घ्यायला म्हणजे पाहिजे?
मी गिरीश महाजनांना विचारतो की नक्की तुमची काय चर्चा झाली आणि मग तुम्हाला सांगतो.
बरं, उपमुख्यमंत्री पद घेणार आहेत का?
पण अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावा आहे का? अठ्ठेचाळीस तास बाकी आहे सत्ता स्थापनेसाठी, तुमचा दावा कायम आहे का?
काळजी भाऊ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद घेणार का? आणि गृह म- खातं त्यांना महत्वाचं खातं.
आम्ही त्याच्यावरती कमेंट्स करणार नाही. त्याचं कारण साहेबांनी ज्यावेळेला तुमची पत्रकार परिषद घेऊन जे सांगितलंय ते आपण सगळ्यांनी ऐकलं आणि पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती आम्ही कमेंट्स करणार नाही आहे.
हम्म. हम्म. पण आग्रही आहात का या खात्यासाठी, का दावा सोडला आता
स्वतः स्वतः उपमुख्यमंत्रींनी आज भेट घेतलेली आहे सर.
कुठला नाही, तो साहेबांनी मागितलेला आहे आणि त्याच्यावरती आता स्वतः देवेंद्रजी आणि ते बसले होते.
गृह खात्यावरचा? हा हम्म. हम्म.
साहेबांना आम्ही उद्या विचारू की बा नेमकं काय आहे, कसं काय आहे ते, आणि मग तुम्हाला कळवू.
हम्म. हम्म.
आता आम्ही त्याच्यावरती काय बोलू शकत नाही,
गृह खात्याचा वन बाय टू होणार काय?
सर, स्वतः
म्हणजे एक खातं पण दोन मंत्री, म्हणजे अर्ध इथे अर्ध तिथे,
कॅमेरा फक्त तिथेच होता आणि
म्हणजे राज्य राज्यमंत्री पद
जसं पीडब्ल्यू डी होतं,
असं नाही होणार
पण आपल्याला मिळेल का?
मधला मार्ग.
नाही.
गृह मंत्री
आम्ही आत्ताच काय तुम्हाला सांगत नाही आहे.
हा
जी वस्तुस्थिती आहे
कधी?
हा
त्याला सामोरं जाणं आपलं गरजेचं आहे. ज्या लोकांनी ह्या सरकारवरती, महायुतीवरती जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाणार नाही आहे.
हम्म.
अशा प्रकारे ह्या तिन्ही मंडळींनी जे काही काम केलेलं आहे त्याबरोबर आम्ही सोबत आहोत आणि ते जे काही तिघंजण आपापल्या पक्षाचं ठरवतील ते आम्हाला मान्य आहे.
शेवटी दोन्ही नेत्यांची बैठक झालेली आहे. काय वाटतं, तोडगा निघेल? कारण उपमुख्यमंत्री स्वतः बैठकीला आलेले आहेत.
तोडगा निघण्यासाठी कारण शिंदे साहेबांकडे जो बसतो तो तोडगाच निघतो. ते कधी अडथळा करत नाही, अडचण करत नाहीत.
अठ्ठेचाळीस तास राहिलेले आहेत, जनता सगळं पाहते आहे, नेमकं घोडं अडलंय कुठे हा देखील जनतेला प्रश्न आहे.
उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला पिक्चर स्पष्ट होईल.
मंत्रिपदाबाबत जर स्पष्ट बहुमत आहे,
उद्या संध्याकाळपर्यंत हा पिक्चर स्पष्ट होईल महाराष्ट्राचा. आणि जी तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे, शिगेला पोचलेली आहे, ते उद्या तुम्हाला आम्ही खुलासा
हा
ते पण सगळ्या
करून देऊ.
उत्सुकता ही देखील आहे रायगडला हा मंत्रिपदाची.
रायगडला उत्सुकता लागली तुमच्या मंत्रिपदाची. तुम्ही पालकमंत्री होणार आहे, जे बॅनर देखील लागलेले आहेत.
आहे ना, जे लोकांच्या मनात आहे ते त्यांनी केलेलं आहे. आता आमच्या साहेबांच्या मनात येतील ते करतील, ते आम्ही स्वीकार.
ठीक,
आणि तुमचा कोट पण बघायचं सगळ्यांना, तुमचा आवडता कोट.
आता कोटावरती नको बोलू, कारण कोटावरनं तुम्ही वेगवेगळ्या त्याच्यावर कमेंट्स करताय, पण तुम्हाला आम्ही साधं सरळ उत्तर देत असतो नेहमी आणि तुम्हाला सामोरं पण जातो.
हा बस लय काढलाय तुम्ही मला.
आम्ही आडेवडे कधी घेत नाही.